नमस्कार, Anuprita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर चला आज बनवूया अगदी झटपटीत आणि खुसखुशीत कडक कुरकुरीत असा उपवासाचा डोसा. अगदी झटपटीत होतो आणि नवरात्र चालू झाली आहे, रोज रोज साबुदाणा खाऊन तर कंटाळा आलाच असेल, तर तुम्ही हा एकदा उपवासाचा डोसा नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपटीत होतो. इथे कुठेही आपल्याला साबुदाणा किंवा भगर भिजवत न घालता लगेच पीठ तयार करून आपल्याला हा डोसा बनवायचा आहे. करायला सुद्धा सोपी आहे आणि खायला तर 5च मिनिटात संपतो. चला तर मग सुरुवात करूया. तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चला तर मग आता सुरुवात करूया. इथे मी प्रमाणानुसार 1 वाटी वरईचा तांदूळ म्हणजेच भगर घेतलेली आहे. त्याच्यात अर्धी वाटी थोडासा साबुदाणा घातलेला आहे. आता हे साबुदाणा आणि भगर व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जाडसर असलं तर तुमचा जो डोसा आहे तो व्यवस्थित होणार नाही, म्हणून अगदी बारीक आपल्याला हे याचं पीठ करून घ्यायचं आहे आणि ते मिक्सरमध्येच होतं. याप्रमाणे हे पीठ झालं तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि थोडासा मी इथे सोडा घातलेला आहे आणि परत आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता हे सोडा आणि मीठ व्यवस्थित आपल्याला वाटून झालेलं आहे, तर आता ते साईडने काढून घेऊया आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही घातलं की त्यात जो डोसा आहे त्याला खूप छान अशी चव येते. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेच ते पाणी शोषल्या जाणार, तर त्यामध्ये आपल्या आवश्यकतेनुसार जेवढं आपल्याला डोस्याच्या पिठाला पाणी लागतं तेवढं आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं याला तसंच भिजत राहू द्यायचं आहे. म्हणजे जे बॅटर आहे ते अगदी छान होणार. आणि विस्करने छान असं मिक्स करून घ्या, जेणेकरून एकदम छान असं टेक्स्चर तयार होईल. आता 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवेपर्यंत एक कमेंट तर झालीच पाहिजे की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि तुम्हाला जर नवीन नवीन उपवासाच्या रेसिपी बघायच्या असतील तर मला प्लीज DM करा. आता त्यासाठी आपण उपवासाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलं, तर थोडेसे 2 चमचे मी इथे शेंगदाणे घेतली आहे. आपल्या घरातल्या मेंबरनुसार तुम्ही ही चटणीचं प्रमाण जास्त किंवा कमी करू शकता. इथे मी 2 हिरवी मिरची घेतली आहे, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. तुम्ही जर कढीपत्ता घालत नसाल तर तुम्ही इथे तो स्किप करू शकता. आता थोडंसं जिरं घालून यामध्ये सुद्धा थोडंसं दही घालायचं आहे. दही नसलं तर तुम्ही इथे चिंचेचा सुद्धा वापर करू शकता. आता ही चटणी छान अशी आपली तयार झाली आहे. तर यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि मस्त असं मिक्स करून घेऊया. आपली चटणी ही रेडी आहे. अगदी उपवासासाठी कुठल्याही पदार्थासोबत तुम्ही ही चटणी नक्की खाऊ शकता. चला तर मग 20 मिनिटं झालेले आहेत, आपण आपलं बॅटर बघू. वाव, एकदम छान असं बॅटर फुललेलं आहे आणि विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित असं फटाफट फटाफट मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्यात हवा निर्माण होईल आणि आपला जो डोसा आहे तो अगदी जाळीदार तयार होईल. आता डोश्याला थोडंसं मी तेल लावलेलं आहे आणि त्यावर आता पाणी शिंपडून घेत आहे. पाणी शिंपडल्याने जो डोस्याचा कुरकुरीतपणा आहे तो अगदी छान येतो. आता डोस्याचं बॅटर टाकून घेऊया आणि छान असं पसरून घेऊया. आणि पसरवता पसरवता तुम्ही मला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की कराल. आता हा डोसा असा छान असा आपला जाळीदार दिसतोय. बघा, जेवढं तुम्ही जास्त फेटाल तेवढं त्या डोस्यामध्ये जे आहे जाळी तयार होईल आणि खूपच असा क्रंचीनेस दिसतो. आता यावर थोडंसं तेल लावून घेऊया आणि 5 ते 10 मिनटं मीडियम फ्लेमवर कुक करून घेऊया. अतिशय छान आणि इझी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नवरात्रामध्ये रोज रोज साबुदाणा खाऊन कंटाळा येतोच येतो, म्हणून हा एक नवीन रेसिपी खास तुमच्यासाठी, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता तुम्ही बघू शकता हा डोसा अत्यंत असा परफेक्ट झालेला आहे. तर हा आपण काढून घेऊया. तुम्ही बघा याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते आता किती छान असा क्रिस्पीनेस झालेला आहे. वाव, अगदी परफेक्ट असा डोसा आपला तयार झालेला आहे. आई गं, मला चटका लागला, पण तुम्हाला हा डोसा नक्की आवडला की नाही ते नक्की सांगाल. आता आपण डोसे तयार करून घेऊ आणि छान असं गरमागरम चटणीसोबत सर्व करूया. एवढे छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, वाव, याचा क्रिस्पीनेस तर अत्यंत छान असा झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगाल का तुम्हाला ही इझी रेसिपी कशी वाटली. चला तर मग खाऊन घ्या आणि स्वस्थ राहा. Thank you.